नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघित असेल तर I P एलचा रणसंग्राम पुन्हा एकदा सुरू झालेला आहे आणि त्याचा तिसरा सामना तो म्हणजे के के आर विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये आपल्याला ईडन गार्डनमध्ये हा सामना पाहायला मिळाला. नेहमीप्रमाणे मित्रांनो, आपण बघितलं असेल तर सनरायझर्स हैदराबादने टॉस जिंकला आणि त्याने बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, त्याच्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, आपण आता बघूया सनरायझर्सने टॉस जिंकला, त्यांनी बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला आणि मित्रांनो, आपण बघितलं असेल तर के के आरने एक नवीन बदल केला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर त्यांचा मेंटॉर गौतम गंभीर याने पी सॉल्ट आणि सुनील नारायण यांना ओपनिंगसाठी त्याने मैदानात पाठवलं. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर नेहमीप्रमाणेच ह्या वर्षी सुनील नारायणच्या बॅट्समधून आपल्याला धावा पाहायला मिळाला नाही, तो दोनवरतीच आऊट झाला. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर व्यंकटेश अय्यर हा तीन नंबरला खेळण्यासाठी मैदानात आला. त्याने सुरुवातीला फटकार मारला, चौकार केला, पण त्याच्यानंतर मित्रांनो त्याचासुद्धा झेलबाद झाला आणि तो सुद्धा आऊट झाला. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर हे नटराजन टी नटराजन यांनी जबरदस्त अशा विकेट्स घेतल्या आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर श्रेयस अय्यर हा त्यांचा कॅप्टन आपण बघितलं असेल तर गेल्या वर्षी तो कॅप्टन नव्हता, नितेश राणा हा कॅप्टन होता आणि मित्रांनो त्याचं ह्या वर्षी कमबॅक चांगलं होईल असं वाटत होतं, पण पहिल्याच मॅचमध्ये त्याला शून्यवरती बाद व्हावं लागलं. त्याच्यानंतर मित्रांनो, नितेश राणा हा सुद्धा नऊवरती आऊट झाल्यानंतर एकटाच पी सॉल्ट फिलिप सॉल्ट हा मैदान मारताना आपल्याला पाहायला मिळत होता. असं वाटत होतं की कुठंतरी के के आरची जी टीम आहे ती बॅकफूटवरती येताना दिसत आहे, पण मित्रांनो रमनदीप सिंग हा जो मुंबईने अनसोल्ड केला होता प्लेयर, तो पुन्हा एकदा इथे चमकताना दिसला आणि त्यांनी जबरदस्त अशा पस्तीस धावा ठोकल्या मित्रांनो. त्याच्यानंतर रिंकू सिंग हा मैदानात आला, त्याने तेवीस धावा ठोकल्या आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर त्यांचा जो मेन खेळाडू आहे आंद्रे रसल हा बॅटिंगमध्ये मैदानात आला आणि मित्रांनो त्याने पंचवीस बॉलमध्ये तब्बल चौसष्ट धावा ठोकल्या. त्याच्यामध्ये मित्रांनो सात षटकार आणि तीन चौकार हे ठोकले आणि त्याच्यामुळे मित्रांनो हा जो के के आरचा स्कोअर आहे तो पहिलाच दोन हजार चोवीसची जी मॅच आहे के के आर ह्याने दोनशे प्लस स्कोअर मारला. त्याच्यामध्ये मित्रांनो दोनशे आठ धावा त्यांना मारता आल्या, ते म्हणजे त्यांचा आंद्रे खांद्रे रसल याच्यामुळेच त्यांना हे ही जी मजल आहे ती मारता आली. त्याच्यामध्ये मित्रांनो आपण बघितलं असेल तर टी नटराजन याने जबरदस्त तीन विकेट घेतल्या आणि मयंक मार्कंडे याने दोन विकेट घेतल्या. पण त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर दोनशे आठ धावांचं बलाढ्य जे आव्हान आहे ते चेस करण्यासाठी जेव्हा सनरायझर्स हैदराबादची टीम मैदानात आली तेव्हा मित्रांनो आपण बघितलं असेल तर मयंक अग्रवाल आणि अभिषेक शर्मा यांनी जबरदस्त सुरुवात करून दिली. त्या दोघांनी बत्तीस बत्तीस धावा ठोकल्या. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघितलं असेल तर राहुल त्रिपाठी आणि मयंक ॲडम मार्करम यांना खूप असा छान असा खेळ करता आला नाही, तरीसुद्धा त्यांनी वीस आणि अठरा धावा ठोकल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, जसा आंद्रे रसल तिकडचा खतरनाक प्लेअर होता, तसाच सनरायझर्स हैदराबादमध्ये सुद्धा एक क्लासेन क्लास नावाचा एक खेळाडू आहे मित्रांनो. आपण बघितलं असेल तर गेल्या वर्षीच त्याचं पदार्पण झालं I P एलमध्ये आणि एक जबरदस्त असा खेळाडू, त्याच्या बॅट्समध्ये आपल्याला धावा पाहायला मिळाल्या. त्याच पद्धतीने त्याची सुरुवात मॅचसुद्धा आपल्याला जबरदस्त असे त्याने सुद्धा खणखणीत असे मित्रांनो खूप मजा आली मॅच बघायला. आणि हॅन्ड्रिक क्लासेननी सुद्धा खतरनाक असे आठ षटकार ठोकले आणि मित्रांनो त्रेसष्ट धावा ठोकल्या. जवळपास मित्रांनो ही मॅच आहे ती सनरायझर्स हैदराबाद ही जिंकता जिंकता ही मॅच हरलेला आहे, कारण क्लासेन हा आऊट झाला आणि त्याच्यानंतर हे सगळं समीकरण आपल्याला तरीसुद्धा मित्रांनो आपण बघितलं असेल तर फक्त आणि फक्त चार धावांनीच ही मॅच आहे ती त्यांना हा सामना गमावा लागला. मित्रांनो आपण बघितलं असेल तर दोनशे चार धावा त्यांनी ह्या मॅचमध्ये बनवल्या आणि मित्रांनो थोडीशी निराशा आपल्याला पाहायला मिळाली, पण खूप छान पद्धतीने बॅटिंग आपल्याला दोन्ही साईडून मनोरंजन पाहायला मिळालं I P एलमध्ये. जबरदस्त अशा बघितलं असेल तर आपण तब्बल दोनशे चारशे बारा रन आपल्याला पाहायला मिळाले या सामन्यामध्ये. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये बघितलं असेल तर हर्षित राणा यांनी तीन विकेट आणि आंद्रे रसेल यांनी दोन विकेट्स घेतल्या. तर मित्रांनो हा एक सामना आहे.